जय देवा जय देवा जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाती ओवाळू कर्पूर गौरा जय देवा.
आज मनाला खूप आनंद होतोय, कारण आपल्या सगळ्यांनी जे स्वप्न बघितलं होतं ते आज या उद्घाटनाच्या दिवशी पूर्ण होत आहे. या ठिकाणी अशा प्रकारचा स्टेट ऑफ आर्ट असा एक प्रोजेक्ट व्हावा, त्याच्यावर लाइटिंग व्हावं आणि ते बघण्याकरता भंडारा जिल्ह्यातल्या, गडचिरोली जिल्ह्यातल्या, चंद्रपूर जिल्ह्यातल्या, नागपूर जिल्ह्यातल्या, विदर्भातल्या पर्यटकांनी केवळ नाही तर जगातल्या पर्यटकांनी इथे यावं आणि या भागातल्या तरुण मुलाच्या हाताला रोजगार मिळावा, हे ठिकाण प्रसिद्ध व्हावं असं स्वप्न आमच्या सगळ्यांच्या उराशी होतं. हे आता पूर्णत्वाच्या मार्गावर जायला सुरुवात झाली, याचा मनापासून अतिशय आनंद आहे. हा एवढा मोठा प्रकल्प आहे आणि यातून मिळणारा आनंद एवढा मोठा आहे की भंडारा जिल्ह्यातल्या आणि नागपूर जिल्ह्यातल्या अनेक गोरगरिबांचं जीवन आनंदमय झाल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे.
आज हा अतिशय सुंदर असा केबल स्टेड ब्रिज होतोय, ही खरोखर आपल्या सर्वांकरता आनंदाची गोष्ट आहे. पण चित्रपटसृष्टीच्या लोकांना जर हा ब्रिज मिळाला तर इथे येऊन सिनेमाचं शूटिंग देखील होऊ शकेल. इतका सुंदर ब्रिज हा माननीय गडकरी साहेबांच्या संकल्पनेतून या ठिकाणी खरं म्हणजे तयार झालेला आहे.